27 ऑगस्टपासून मालेगावमध्ये राज्य आणि केंद्र शासनाच्या निधीतून निर्मित अनेकाविध कामांच्या उद्घाटनांचा सपाटा सुरू होणार आहे. गेले वर्षभर मालेगावात कामांचा धडाका सुरू असल्याचा भपारा दाखविला जात आहे. मग गेली 4 वर्षे संबंधित अधिकारी, मंत्री काय करत होते, असा प्रश्न निर्माण होतो. शहरातील बहुसंख्य रस्त्यांवर खोदकाम सुरू आहे. आठवडाभरावर गणपती येऊ घातले आहेत. पावसामुळे रस्त्यांवर सर्वदूर खड्डे पडले आहेत. त्यावर शेवटच्या क्षणी डागडुजी केली जाईल. दुसरीकडे मात्र मोठ्या प्रमाणात टक्केवारी मिळवून देणारी कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. याचा अर्थ निवडणूक आली आहे असे हिशोब टक्केवारीचा हिशोब निवडणुकीत घेतला जाईलच. कामे सुरू आहेत, ठीक आहे, पण ते करीत असताना किमान काही भान ठेवा. नाहीतर लोक म्हणतील हात को मेहंदी आणि तशरीफ पर चिंदी. गिरणा पुलाच्या मागे आणि पुढेही काँक्रिटीकरण सुरू आहे. आनंद आहे. ते करत असताना पुलाच्या साईड पट्ट्यांवरही लक्ष द्या. पुलांच्या दोन्ही बाजूला पायी चालणाऱ्यांसाठी व्यवस्था केली आहे, पण या ठिकाणी चिखल पाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने पायी चालणाऱ्यांचा जीव टांगणीला लागला आहे. पायी चालणाऱ्यांना रस्ता व्यवस्थित नसल्याने वाहनांच्या गर्दीत जीवघेणी कसरत करावी लागत आहे. बेदरकार वाहन चालकांच्या भरधाव वाहनांच्या भीतीने पायी चालणाऱ्यांना जीव मुठीत घेऊन चालावे लागते आहे. याकडे लक्ष देणे अपेक्षित असताना दुर्लक्ष होते आहे. या प्रकरणात टक्केवारी मिळण्याची शक्यता नसल्याने शिंदे किंवा इनामदार यांना रस नाही का?